नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गुन्हे करून परदेशात जाणाऱ्यांसाठी चपराक,अमित शहांनी आणले भारतपोल. सध्या इंटरनेटवर भारतपोलची चर्चा आहे. हे एक पोर्टल असून याचा संबंध देशातील सर्वसामान्य नागरिकांशी जोडला गेलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा याचे उद्घाटन करतायत. या पोर्टलच्या माध्यमातून देशातून पळणाऱ्या नागरिकांवर नजर असणार आहे. नक्की काय आहे हे पोर्टल, सविस्तर समजून घेऊया. इंटरपोलच्या धर्तीवर भारतपोलचं निर्माण करण्यात आलंय. यामुळे शोध पथकाला सायबर आणि आर्थिकसह गुन्हे अण्यामध्ये अनेक गुन्ह्यांमध्ये आंतरराष्ट्रीय पोलिसांची तात्काळ मदत घेता येणार आहे. सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशननं भारत पोल पोर्टलची निर्मिती केली आहे. याच्या मदतीनं राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या पोलिसांना देखील मदत होणार आहे. गुन्हे करून परदेशात पळालेल्या गुन्हेगारांची माहिती शोध पथक आणि राज्याच्या पोलीस इंटरपोलकडे मागू शकणार आहेत. पोर्टलच्या माध्यमातून सीबीआय कोणत्याही केसमध्ये सहकार्य मागू शकते. इंटरपोलचे इतर सदस्य देशाच्या शोध पथकाकडे देखील माहिती मागितली जाईल. इतर देशांच्या सहकार्यासाठी क्राईम डेटा आणि गुप्त माहिती शेअर केली जाऊ शकते. भारत पोर्टल हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुरू केलेलं डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. कायदा आणि सुव्यवस्था सुधारणं आणि नागरिकांना विविध पोलीस सेवा डिजिटल माध्यमातून उपलब्ध करून देणं हा यामागचा हेतू आहे. यांनी नागरिकांना पोलीस सेवा, तक्रारी दाखल करणं आणि पोलीस संबंधित माहिती पारदर्शक करण्यासाठी एकात्मिक डिजिटल व्यासपीठ उपलब्ध करून देणं पोर्टलचा मुख्य उद्देश आहे. भारत पोर पोर्टलचा वापर भारतातील सर्व नागरिक करू शकतात. पोलीस सेवा आणि तक्रारींचं ऑनलाईन निराकरण करणं आहे ते या पोर्टलचा वापर करू शकतात. तक्रारी दाखल करणं, पोलिसांशी संबंधित प्रमाणपत्र घेणं, गुन्ह्याशी संबंधित माहिती देणं यांसारख्या सर्व सेवा एका प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असतील. भारत पोल पोर्टल सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू केलेलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुरू केलं आहे.
इंटरपोल नोटिस, रेफरेंसेस, ब्रॉडकास्ट और रिसोर्सेज, ये पांचों मॉड्यूल हमारी सभी कानून प्रवर्तन एजेंसियों को एकल मंच पर सहायता करने का एक सुंदर टेक्निकल मंच ये भारत पोल है। कनेक्ट के माध्यम से सीबीआई को भारत में इंटरपोल के रूप में, जो एनसीबी के रूप में मान्यता मिली है, सभी हमारी कानून प्रवर्तन एजेंसियां कनेक्ट के माध्यम से अब एक प्रकार से एनसीबी बन जाएगी। काम तो सीबीआई के द्वारा ही करना है, परंतु त्वरा इतनी बढ़ जाएगी कि जैसे वो एजेंसी ही एनसीबी हो।